श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थीचे गणेश चतुर्थी असणार आहे. तर बाप्पाचे आगमन होणार नाही होणार आहे सर्वांच्या घरी आणि गणेश पूजेचे हे नियम पाळल्यास पूर्ण फळ मिळेल. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटनही दाबायचं आहे. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन व्हिडिओज बनवेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल आणि माझे तुम्ही कुठलेही व्हिडिओज मिस करणार नाही. तर चला तर जाणून घेऊया हे कुठले नियम आहेत ते. श्री गणेशाच्या आगमन घरात होताना यजमानांचे पाया यजमानांच्या पायावर जे कोणी गणपती घेऊन येतात त्यांच्या पायावर तुम्हाला दरवाजामध्ये दरवाजाच्या बाहेरच थांबून दूध पाणी घालून औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर श्री गणेशाच्या मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी आणि मूर्तीचे मुख वस्त्राने झाकलेले असावे. मूर्ती पूजेच्या दिवशी त्या जागी ठेवावी असं काही नाही आहे, त्याच्या आधी जरी तुम्ही ठेवली तरी चालते. आणि पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून व्यवस्थित तयार होऊन कपाळी गंध लावून तुम्हाला तयार व्हायचं आहे आणि घरा घरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. शक्यतो त्या दिवशी तुम्ही इतर पूजाविधी करू नयेत, नाही तर पू पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये, कारण महिलांना त्या दिवशी भरपूर कामं असतात. तर आता मूर्तीवर आच्छादन म्हणजे झा जे झाकलेलं वस्त्र आहे ते काढून ठेवायचं आहे आणि शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर आदीची योजना करायची आहे. म्हणजे तुम्हाला मूर्तीच्या उजव्या बाजूला हे ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. आणि पूजा करताना तो जे पूजा करतात ना त्यांचं पूर्वेकडे तोंड राहील या असं पाहायचं, म्हणजे अशा ठिकाणी गणपतीची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. आणि म्हणजेच देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावे. हे जमत नसल्यास या उलट पण चालेल, पण शक्यतो दक्षिणोत्तर असं नको आहे, कारण दक्षिणोत्तर सहसा मूर्ती म्हणजे गणपतीची ठेवत नाहीत, तर त्यासाठी दक्षिणोत्तर नाही ठेवायचं आहे. आणि दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरंजन, वाती, तेल, तूप वगैरे भरून तयार करून ठेवायचे आहे. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवायचे, काडीपेटीजवळ ठेवायची आहे. समईखाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधले दिवे मिळतात, द्या ते दिवे न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरा, त्यामध्ये तेल तूप ही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध, हळद कुंकू लावून पूजा करून दिव्यांची पण पूजा करून तुम्हाला दिवे पण प्रज्वलित करायचे आहेत. विड्याची दोन पाने देठ देवाकडे करून ठेवा, त्यावर सुट्टे पैसे ठेवा, त्यावर सुपारी, याप्रमाणे पाच विडे तयार करावेत. देवाच्या कुठल्याही पूज बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावे. विड्याजवळ दोन नारळ, फळे यांची योजना म्हणजे असं आपल्याला ठेवायचं. शक्यतो देवासमोर ठेवू नये, पूजा करताना अडचण होते. या विड्यावरच अक्रोड, खारीक आदी जे आपले पूजेचे पाच वस्तू असतात त्या मांडून ठेवाव्यात. तर नैवेद्यासाठी तुम्ही दूध, साखर किंवा गुळ खोबरं, मोदक, पेढे इत्यादी वस्तू तुम्ही देवासमोर ठेवू शकता. तर त्याखाली पाण्याने चौक म्हणजे आपण तिथंच मांड मांडतानाच त्याखाली आपल्याला पाण्याने चौकोनी मंडल करून घ्यायचं आहे. आणि पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र अथवा वेगवेगळं तयार करून ठेवलं तरीही चालेल. तर तुम्ही प्रसादामध्ये मोदक, पेढे इत्यादी बॉक्स सकट न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून किंवा छोटं प्लेट असेल तर त्यामध्ये ठेवा, बॉक्स तसाच नका ठेवू. आणि तुम्हाला मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकवून ठेवायचे ते यज्ञ म्हणजे जानवे जे असतात तुम्ही जे घालता पूजा करताना वगैरे ते मोकळ्या किंवा ओलं करून अडकवून ठेवायचं एखाद्या असा वरती, जेणेकरून त्याच वेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही आणि चिडचिड होते. तर कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांचे गणपतीसाठी तयार ठेव म्हणजे जे वस्त्रमाळ असतो आपण ती वस्त्रमाळ एकवीस याची करून ठेवायची आहे. आणि तुमच्या यजमानांना शक्यतो सोहळं द्या, उपरणं द्या असा पोशाख करावा. नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धूत म्हणजे पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करायला द्या. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल ठेवा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी, भांडे सगळं म्हणजे ज्या गणपतीच्या वस्तू आहेत त्या तिथे तुम्ही जवळच ठेवा पूजेच्या तिथेच. आपल्यासमोर आपल्याला डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा, त्याच्या उजव्या बाजूला तामण असावे. देवाला घालावायचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवा. गुरुजींना पूजा सांगून झाल्यावर ते दागिने ठेवायला देवाला घालायला द्या किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुलं थोडी थोडीच काढून घ्यायची आहेत आणि जमल्यास प्रत्येक प्रकारची फुलं वेगवेगळी मांडून ठेवा. ताटात फुलांची फार गर्दी करू नका, लागली तर परत घ्या. त्रिदल दुर्वांच्या एकवीस दु दुर्वांच्या पाच ते सहा जुड्या तयार करून ठेवा. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांची पाच ते सहा बेलपत्रे असावीत. तुळस अगदी मोजकीच असावी, शम कारण फक्त चतुर्थीच्या म्हणजे जे गणेश चतुर्थी असते त्या दिवशीच फक्त गणपतीला तुळशी तुळशीही अर्पण करतात. तर त्या हा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता की गणपतीचा आणि तुळशीचा काय वाद झालेला आहे त्यामुळे.
तुळशी फक्त गणेश चतुर्थीलाच अर्पण होत केली जाते. तर शमीपत्र असल्यास शमीची एक जुडी मोकळी करून ठेवा आणि घाईघाईत काटे टोचणार नाहीत याची काळजी घ्या. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट ना नावासकट मांडून ठेवा आणि हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्या अथवा द्रोण यामध्ये मोजके काढून ठेवा. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूला असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांचा फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधान चित्त होऊन पूजा करावी. पूजेव्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष अजिबात द्यायचं नाही आहे. पूजा करताना तुमचे मोबाईल वगैरे आहेत ते सायलेंट करून ठेवा. यानंतर पूजा झाल्यानंतर लगेच किंवा दुपारी भोजनानंतर देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करावी. आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद कुंकू, गंध, फूल, दुर्वा व्हाव्यात, काही नैवेद्य दाखवावा व त्यानंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशा प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करून घ्यायची आहे. नंतर नवीन हार वगैरे घालायचा आहे आणि स दुर्वा वगैरे सर्व ते काढून ठेवायच्यात एका साईडला आणि ते पण नवीन दुसऱ्या दिवशीच्या ताज्या दुर्वा ठेवायच्यात. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पासबरोबर दूध पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांचा देवाला नमस्कार करून झाल्यावर देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षदा व्हाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे. विसर्जन स्थळी पुन्हा आरती करण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. असे मानले जाते की श्री गणेशाच्या तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्यांच्या पूजेत होणार नाही. त्यांच्या पूजेमध्ये तुळशीपत्र हे वर्ज्य आहे. त्यामुळे गणेश पूजा गणेशांच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नका हे लक्षात ठेवा. गणेश पूजेत दुर्वा वा वापरणे चांगले मानले जाते. तर गणेश आणि चंद्र देव यांच्या नाते चांगले मानले जात नाहीत. असे म्हणतात की एकदा चंद्राने गणेशांच्या गजरूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे ज जनेऊ वापरले जाते. त्यामुळे प्रत्येक चतुर्थीलाही चंद्रदर्शन शास्त्रात निषेध मानले जाते. त्यामुळे गणेश चतुर्थी दिवशी जे तुम म्हणजे तुम्ही चंद्र दो उदय झाल्यानंतर चंद्र अजिबात पाहायचा नाही, नाही तर तुमच्यावर कसल्याही प्रकारचा म्हणजे आळ वगैरे तुम्ही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याविषयीचा आळ तुमच्यावर येऊ शकतो. त्यामुळे चंद्रदर्शन त्या दिवशी वर्ज्य मानलं जातं. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात आणि त्याचा अर्थ असा होतो की तो कुजला नाही, म्हणजेच तो शाबूत आहे. गणपतीच्या पूजेत चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण करू नये, त्याऐवजी अख्खा तांदूळ वापरा जो कुठेही तुटलेला नाही आहे. यासोबतच गणेशाच्या पूजेतही केतकीचं फूल वा वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही हे फूल अर्पण केले जात नाही. तर तुम्ही चुकूनही केतकीचं फूल यामध्ये पूजेसाठी वापरायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने गणेश चतुर्थीचे नियम आहेत. तुम्हाला आवडलं तर लाईक अँड सबस्क्राईब.